भाजप जिथं शून्यावर होती ती सत्तेत जाऊन पोहोचली, एक हाती सत्ता त्यांनी मिळवली आहे. काँग्रेसचा जे बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा लातूर, तिथं मोठं आव्हान त्यांनी उभं केलं आणि ते जिंकून देखील दाखवलं. आणि या सगळ्या विजयाचे शिल्पकार म्हणावे लागतील असे संभाजी पाटील निलंगेकर, जे लातूरचे पालकमंत्री आहेत, राज्यातले मंत्री आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पाटील साहेब, शून्यावर तुम्ही होतात, सत्तेत गेलेला आहात, काय प्रतिक्रिया तुमची?
गेल्या वर्षी जे लातूरवर संकट होतं, दुष्काळाची जे संकट होतं, त्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पूर्ण सरकार लातूरच्या मदतीला त्या ठिकाणी धावून आलं. अडचणीच्या काळात पूर्णपणे मदत केली आणि कार्यकर्त्यांनी हा विषय लोकांच्या पर्यंत घेऊन गेले. दोन वर्षातल्या सरकारच्या कार्याचाही विषय लोकांपर्यंत घेऊन गेले.
हम्म
कार्यकर्त्यांचा विजय, फार परिश्रम सर्व कार्यकर्त्यांनी केले आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एवढंच वाटतं की आज प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जवळ घेऊन प्रत्येकाशी एक मिठी मारावी अशी माझी भावना झाली. मी पोहोचतोय लातूरला.
नक्कीच तुमचा आनंद आम्ही समजू शकतो, खरोखरच मोठा विजय आहे. पण शून्यावर तुम्ही होतात, सत्तेत गेलात आणि दोन तृतीयांश बहुमत काँग्रेसकडे होतं, ते आता सत्तेतून बाहेर गेलेत. लातूरकर असा चमत्कार करतील असा विश्वास होता तुम्हाला?
हो, निश्चित विश्वास होता, कारण देशामध्ये जे परिवर्तन व्हायला लागलंय, घरा घराणेशाहीच्या विरोधामध्ये तुम्ही परिवारवाद हा चालू शकत नाही.
बर.
तुम्ही कोणत्या सहानुभूतीवर आपल्याला लोक मतदान करणार नाही, ह्याचं एक सॅम्पल म्हणून लातूर आपल्याला समोर ठेवता येईल.
हम्म हा,
आता लोक विकासावर मतदान करतात, लोकांना कामं पाहिजे, लोकांना अवेलेबिलिटी पाहिजे, लोकांना ती लोकप्रतिनिधींनी लोकांच्या पर्यंत जायला पाहिजे. लोक लोकप्रतिनिधीपर्यंत आता जाणार नाही, जो लोकप्रतिनिधी लोकांना जनतेपर्यंत पोहोचतो त्यांच्यासोबत जनता राहते. विकासावर लोक मतदान करतात. मला वाटतं की हा विकासाचा विजय निश्चित मी सांगू शकतो.
पण लोकांनी तुमच्यावर जो हा इतका मोठा विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासामागची कारणं काय काय आहेत, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की भारतीय जनता पार्टीने जो दोन वर्षामधलं जे काम केलंय शहरामध्ये असतात आणि अडचणीच्या काळात मुख्यत्वे जर पाहिलं त्यावेळेस लातूरवर जे संकट होतं गेल्या वर्षी, जे पूर्ण देशभरामध्ये आपण लातूरचे चित्र वेगळ्या माध्यमातून बघत होतो, त्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिथे धावून आले.
हां, बर. हम्म
भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून रावसाहेब दानवे पाटील जे आपले आमचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पूर्ण खासदार घेऊन लातूरच्या मध्ये मुक्काम केला, आठ दिवस मुक्काम केले, गल्लोगल्ली गेले आणि ह्या संकटाच्या काळात तो धावून आला.
हम्म
त्यांच्या सोबत उभा टाकण्याचं काम लातूरकरांनी केलं, निश्चितपणे सांगू शकतो.
हा,
लातूरची जनता एक लातूर पॅटर्न जे मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं, लातूर एक विकासाचं पॅटर्न निर्माण करू, या हाकेला सर्वांनी त्या ठिकाणी साथ दिली. मी परत लातूरच्या जनतेचं लाख लाख आभार मानतो, नतमस्तक होतो लातूरच्या जनतेसाठी, त्यांनी जो आपल्याला हा विश्वास दाखवला.
बरोबर आहे, मोठा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. अनेक अपेक्षांचं ओझंही तुमच्या खांद्यावरती निश्चितपणे असणार आहे. त्या सगळी तुम्ही जी आश्वासनं दिली असतील त्या आश्वासनांची पूर्तता कशी होणार आहे, पुढचा अजेंडा कसा असणार आहे भाजपचा?
एकीकडे आपण विजयाकडे जात असताना आणि आज आपल्याला बहुमत मिळाल्यानंतर आपल्याला त्या क्षणापासून माझ्यासारख्या कार्यकर्ते समोर एकच चित्र दिसत आहे की प्रामुख्याने लातूरचा पाण्याचा विषय आहे, लातूरच्या स्वच्छतेचा विषय आहे आणि त्याचबरोबर लातूरला विकासाशी जोडायचं असेल तर कनेक्टिव्हिटी होण्यासाठी माननीय गडकरी साहेबांनी जे तीन नॅशनल हायवे जे मंजूर केलेले ते जर आपण लातूरहून चालू लवकर काम संपवू शकलो तर एक मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होणार आहे.
हम्म हम्म
आणि जो लातूरचं स्थलांतर होत आहे, आज जर आपण कधी या विषयाकडे अधिक लक्ष देण्यात आलं नाही, लातूरचं फार मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे.
हम्म हम्म
मागच्या पस्तीस वर्षामध्ये लातूरमधला मोठा वर्ग हा बाहेरगावी जाऊन राहिला रोजगाराच्या अभावी.
हम्म
मला वाटतं की तेही आपल्या समोर आव्हान असणार आहे. या दोन्ही तिन्ही विषयांना घेऊन सरकारच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना आपण न्याय देऊ शकतो.
हम्म
सर्व कार्यकर्ते आपण आम्ही सज्ज आहेत. ह्या क्षणापासून आम्ही लातूरसाठी बांधिलकी राहणार आहे आणि लातूरच्या पुढील विकासासाठी आम्ही प्रयत्नशील आहे.
हा हा पाटील साहेब, जो विश्वास लोकांनी तुमच्यावर दाखवलेला आहे, तुमच्या नेतृत्वावर तो विश्वास दाखवलेला आहे, तुमच्या नेतृत्वात ही निवडणूक तुम्ही जिंकलेली आहे, पण आता याची बक्षिसी म्हणून तुमची मंत्रिमंडळात बढती होणार अशी ही चर्चा आहे, खरं काय? काय निरोप आहे का?
नाही नाही असा काही विषय नाहीये.
हा
मला वाटतं भारतीय जनता पार्टीने, पक्षाने आणि सरकारने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, तरुण कार्यकर्त्याला फार मोठी काम करण्याची संधी दिलेली आहे. फार कमी लोकांना अशा प्रकारची संधी मिळते. जी संधी मिळाली त्या संधीच्या माध्यमातून पक्षाला बळकटीकरण करणे आणि केंद्रापासून जे महाराष्ट्रापर्यंत विकासाची गंगा आपल्या भागापर्यंत घेऊन जाणं, याच्यासाठी मी बांधिलकी राहील.
हम्म
मी कधीही ह्या आपण जर पाहिलात, मी अनेकदा बऱ्यापैकी या गोष्टींपासून लांबच असतो. संघटनेत काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि निश्चित मला वाटतं मी ह्या अपेक्षेने नाही केलं, पण मला असं वाटतं की आपण लातूरच्या जनतेने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जे दिलं आपण ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये लातूरच्या विकासासाठी आपण बांधिलकी राहणार आहे.
हम्म हा हा बरोबर आहे, बांधिलकी तुमची असणार आहे. पण एक शेवटचा प्रश्न विचारतो. आतापर्यंत लातूरच्या राजकारणाची म्हणजे सत्ता होती, ती सत्ता बाभळगावातून होती, तिचा केंद्र हळूहळू निलंग्याकडे गेला, त्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालाय?
नाही, माझं म्हणणं आहे की ही सत्ता एका व्यक्तीकडे किंवा कुठं जे होती ते मला माहीत नाही, पण ही सत्ता आता लोकांच्या हातामध्ये गेली, मी एवढं सांगू शकतो.
हम्म
हा लोकांचा, जनतेचा विजय आहे आणि ही ही सत्ता आता ही सत्ता आता पूर्णपणे जनतेच्या ताब्यामध्ये गेली आहे.
हम्म बरोबर, हा जनतेचा विजय आहे आणि जनतेच्या हातात सत्ता गेली असं तुम्ही म्हणताय. अभिनंदन तुमचं आणि धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाशी सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तेव्हा भाजपनं एक मोठा विजय लातूरात संपादन केलेला आहे आणि काँग्रेससाठी हा पराभव धोक्याची घंटा आहे का, असाही प्रश्न विचारला जातोय.